क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागातर्फे नगर शहरातील टिळक रोडवरील जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयातील पंचवीस मुलांची दंत तपासणी करून आणि आमदार संग्राम जगताप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर यांच्या हस्ते फळवाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिक विधाते, संजय सपकाळ, सुरेश बनसोडे, केतन क्षीरसागर, तुषार टाक, मुख्याध्यापक विजय आरोटे, मयूर जाधव, रोहित इवळे आदी उपस्थित होते. बहुजन समाजाला शिक्षणाचा हक्क आणि अधिकार मिळावा म्हणून क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी घेतलेले कष्ट महत्त्वपूर्ण आहेत. त्यांच्या त्यागामुळेच बहुजन समाजाला शिक्षणाची कवाडे खुली झाली, असे यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले. मूकबधीर विद्यार्थ्यांची सेवा हीच ईश्वराची सेवा आहे. दंत तपासणी आणि फळ वाटप करून त्यांची सेवा करण्याचे भाग्य आपल्याला मिळाले, अशी भावनाही यावेळी जगताप यांनी व्यक्त केली. डॉक्टर अतुल मडावी यांनी यावेळी विद्यार्थ्यांची दंत तपासणी केली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.